विचार करून ठेवतो मी जर का गाडी जाळत असेल तर मला माहित होतं मला आता पायी फिरावा लागणार आहे आता हा जर पब्लिसिटी स्टंट असेल गाडी जाळायचा तर असे हजारो स्टंट करायला आम्ही तयार आहे असे हजारो गुन्हे आम्ही घ्यायला तयार आहे त्यांच्यापेक्षा जास्त मोठं कुणी नाही हे स्वराज्य आहे स्वराज्यात जनतेला महत्व आहे मी ते टाळलं पण मित्रांच्या भावना मला त्यांचा आदर करावा लागला माझ्यासाठी स्वतःसाठी दोन केस माझ्या अंगावर पडले एक टावरवर चढलो त्यावेळेस आणि एक मुख्यमंत्र्यांच्या सभेत बोललो त्यावेळेस दोन वर्ष चार वर्ष दहा वर्ष वीस वर्ष समाजासाठी जगायचं गोरगरीब जनतेसाठी जगायचं अजून तीनशे केसेस आम्ही अंगावर घ्यायला तयार आहे पण आम्ही माझं हटणार ही आमची संपत्ती आहे याला मेडल म्हणून आम्ही घेतो हे बघा आंदोलन करत असताना दोन लढाई आहेत एक आंदोलनाची लढाई आहे आमदारा खासदार एस आय टी लावा एकंदरीत जर आपण पाहिलं तुमचे काही जे आंदोलन आहेत आतापर्यंत केलेले माग तुम्ही तुमची गाडी सुद्धा भेटून दिली होती तर काही जण म्हणतात की हा सगळं स्टंटबाजी आहे ते मग गाडी एवढी मोठी पेटवून दिली तर तुमच्याकडे खूप पैसा आहे काय सांगा लागेल माझ्याकडे दोन एकर शेती आहे सध्या आणि एक आई आहे माझ्याकडे पैसा नाही आहे जी गाडी मी पेटवून दिली त्यानंतर एक दोन महिने तर आम्ही मोटरसायकलवरच फिरत होतो पण माझ्या गावातले मी सांगितलं तुम्हाला की भरपूर प्रेम आहे मित्रांना ते सहन झालं नाही त्यांनी पैसा जमा केला शोरूमला गेले के गाडी बुक केली मला न कळवता ते गाडीचं डी हे करून घेतलं हा माझ्यासाठी आश्चर्याचा धक्का होता मी त्यांना नाही म्हटलं होतं की आपल्याला गाडी घ्यायची नाहीये सध्या समाजासाठी आपण तो त्याग केलेला आहे म्हणून एखादा माणूस जर काही कुठल्या गोष्टीचा त्याग करत असेल तर त्या अगोदर त्याचे परिणाम तो विचार करून ठेवतो हो मी जर का गाडी जाळत असेल तर मला माहित होतं मला आता पायी फिरावं लागणार आहे मला हे माहित हो नव्हतं की मी नवीन गाडी मला कोणीतरी आणून देणार आहे मी त्या टाळलं पण मित्रांच्या भावना खातिर मला त्यांचा आदर करावा लागला असं असतं की हा पब्लिसिटी स्टंट म्हणून त्यांनी हा प्रकार काय मग आता हा जर पब्लिसिटी स्टंट असेल गाडी जाळायचा मग हा कुठला स्टंट होता आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या मारायचा त्यांच्या अंगात गोळ्या टाकायचा छर्रे टाकायचा त्यांचा रक्त या स्वराज्याच्या मातीत पडायचा mm -hmm. हा कुठला स्टंट आहे शासन जर स्टंट करत असेल शासन जर दबाव निर्माण करत असेल तर असे हजारो स्टंट करायला आम्ही तयार आहे असे हजारो गुन्हे आम्ही घ्यायला तयार आहे आणि हा जर चुकीचा असेल तर असे चुकीचे गुन्हे सुद्धा आम्ही करायला तयार आहे आम्ही समाजापेक्षा आमच्या माणसांपेक्षा कुठलाही समाज असो अठरा पगड जाती असो त्यांच्यापेक्षा जास्त मोठं कुणी नाही हे स्वराज्य आहे स्वराज्यात जनतेला महत्व आहे मला पहिली केस माझ्या अंगावर पडली जेव्हा मी मुख्यमंत्र्यांच्या देवेंद्र फडणवीस यांच्या सभेमध्ये वडिलांसाठी जाब विचारला होता तिथून माझ्या लक्षात आलं की भांडल्याशिवाय आपल्याला काही मिळणार नाही माझ्यासाठी स्वतःसाठी दोन केस माझ्या अंगावर पडले एक टॉवरवर चढलो त्यावेळेस आणि एक मुख्यमंत्र्यांच्या सभेत बोललो त्यावेळेस तिथून पुढे मी ठरवलं की आता एक जगून फायदा नाही आपला आपलं वावर गेलय आपला बाप गेलाय आपण शिक्षण गेलय आपलं शरीर हातूज आहे आता समाजासाठी जगायचं दोन वर्ष चार वर्ष दहा वर्ष वीस वर्ष समाजासाठी जगायचं गोरगरीब जनतेसाठी जगायचं आणि असं करत असताना आज जवळजवळ पंचवीस ते तीस केसेस आमच्यावर आहे अजून तीनशे केसेस आम्ही अंगावर घ्यायला तयार आहे पण आम्ही मागे हटणार नाही ही आमची संपत्ती आहे याला मेडल म्हणून आम्ही घेतो धारंगे पाटलांनी तीस तारखेच्या सोहळ्यात सांगितले की आपला कुठलाही उमेदवार उभा करायचा नाही किंवा कोणाला पाठिंबा सुद्धा द्यायचा नाही तरी सुद्धा तुम्ही उभा राहण्याचा निर्णय घेतला त्याबद्दल काय सांगाल हे बघा आंदोलन करत असताना दोन लढाया आहेत एक आंदोलनाची लढाई आहे मला सांगा जरांगे पाटील यांच्यावर एसआयटी लावण्यात आली यावेळी एखादाही आमदार खासदार बोलला नाही की काय एस आय टी लावा आपल्यासारखा एखादा तिथं नसावा की आमच्या समाजाच्या गरीब पोराच्या याच्यावर तुम्ही एसआयटी लावताय आमदारा खासदार एसआयटी लावा हे रावसाहेब दानवे कल्याण काळे यांच्यावर एसआयटी लावा तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्यावर एसआयटी लावताय असा विचारणारा एकही तिथं नव्हता आणि म्हणून असाही कोणीतरी असावा समाजातला समाजासाठी लढणारा त्या टेबलावर बाकडं वाजवणारा त्या अध्यक्षाला प्रश्न विचारणारा त्यांना लढणारा कोणीतरी असावा म्हणून निवडणुकीने एक लढाई लढावी आणि आंदोलनाने एक लढाई लढावी त्यांच्या काही मजबुऱ्या आहेत ते समाजासाठी लढता आहेत हे मोठं आंदोलन आहे आंदोलनाला गालबोट लागू नये म्हणून त्यांचा निर्णय अतिशय योग्य आहे तो आम्हाला सर्वांना मान्य आहे समाजाला मी काही आव्हान करणार नाही या ठिकाणी समाजाला मी फक्त पर्याय निर्माण करून दिलेला आहे मी निवडून येईल असं मी सांगत नाहीये की मी आलोच पाहिजे असंही मी सांगत नाही मला राजकीय महत्वाकांक्षा नाही कारण मला माहिती आहे मराठा आरक्षणाचा जो आंदोलन आहे ते सन्मान्य जरोंगे पाटील व्यवस्थित हाताळतायत आणि त्यांच्यात ती क्षमता आहे म्हणून आपण या ठिकाणी ज्या ज्यावेळी त्यांना धोका होईल ज्या ज्यावेळी त्यांना जीवाला धोका होईल त्या त्यावेळी आपण धावून जायचं त्यांचा जीव वाचवायचा एवढा मावळा म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं आमचं कर्तव्य आहे दुसरी गोष्ट लोकशाही आहे या देशामध्ये लोकशाहीवर सगळ्या गोष्टी ठरतात आणि म्हणून लोकशाही पद्धतीनेच आपल्याला यांना उत्तर लागणार आहे त्यांनी आपल्या डोक्यात काठ्या मारल्या म्हणून आपल्याला त्यांच्या डोक्यात काठ्या मारता येणार नाही आपल्याला त्यांच्या डोक्यात तिथं जाऊनच काठ्या माराव्या लागणार आहे त्यांना तिथं जाऊनच प्रश्न विचारावे लागणार आहे आणि म्हणून जरांगे पाटला संविधानिक मार्गाने म्हणून जरांगे पाटलांनी जरी सांगितलं असलं की आम्ही राजकारणात पडणार नाही तर आम्ही राजकारणात पहिल्यापासून आहोत मराठा आरक्षणाचा मुद्दा सुरू झाल्याच्या अगोदर सुद्धा आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये आणि आमच्या लक्षात आला अभ्यासामुळे आम्ही या ठिकाणी पॉलिटिकल सायन्स वाचलं आम्ही आंबेडकर वाचलेत आम्ही महात्मा गांधी वाचलेत सगळे नेते वाचलेत आम्ही भगतसिंग वाचलेत तेव्हा लक्षात आलं की राजकारणाशिवाय या जनतेला आपण न्याय मिळवून देऊ शकत नाही तुम्ही तुमच्या वाईटमध्ये म्हणाला होता की येणाऱ्या अठरा तारखेला तुम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहोत शंभर टक्के येणाऱ्या अठरा तारखेला किंवा एकोणावीस तारखेला आम्ही उमेदवारी अर्ज भरणार आहोत डॉक्युमेंटेशन आम्ही सुरू केलेलं आहे गावागावामध्ये आम्ही फिरतोय उत्कृष्ट असा प्रतिसाद आम्हाला मिळतोय रोज मला वाटतं जवळपास चार पाच हजार फोन येत आहेत मला फोनवर बोलणं सुद्धा या ठिकाणी शक्य होत नाहीये आणि आम्ही अर्ज भरणार आहोत